तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी खूप मोठा साहित्याचा खजाना या महाराष्ट्राला दिला आहे. या साहित्याच्या माध्यमातून आणि गायन व शाहीर पोवाड्याच्या माध्यमातून स्वतंत्रपूर्व काळात इंग्रजांच्या जुलमी कारभाराबाबत व जुलमी कायद्याबाबत त्यांनी जनतेमध्ये जनजागृती केली आणि लोकांना स्वतंत्र संग्रामात सहभागी होण्यासाठी प्रवृत्त केले. त्यांचे साहित्य हे परिवर्तनवादी व चळवळीला प्रोत्साहन देणारे आहे. अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य आणि त्यांचे स्वतंत्र संग्रामात मोलाचे योगदान राहिले आहे. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अण्णाभाऊ साठे यांचं महत्त्वाचे योगदान आहे. अण्णाभाऊंनी 35 कादंबऱ्या, 12 लघुपट आणि शेकडो गाणे, शाहिरी, पोवाड्यांची रचना करून एक आजारावर साहित्यकृती निर्माण केलेली आहे. त्यांच्या फकीरा या कादंबरीवर चित्रपटसुद्धा प्रकाशित झालेला आहे. तर या फकीरा या कादंबरीला महाराष्ट्र शासनाने पुरस्कारसुद्धा दिलेला आहे. अण्णाभाऊ साठे यांचा संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील योगदान आणि त्यांनी कामगारांसाठी उभारलेली चळवळ अशा या साहित्यरत्नाच्या साहित्याचा व कार्याची दखल घेऊन शासनाने अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा अशा मागणीचे निवेदन 21 ऑगस्ट रोजी जळगाव जामोद काँग्रेसच्या वतीनं स्थानिक उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत राष्ट्रपती, राज्यपाल व महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना देण्यात आले आहे. याप्रसंगी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष भाऊराव भालेराव, माजी तालुका अध्यक्ष अविनाश उंबरकर, ॲडव्होकेट अमर पासपोर, दिनेश काटकर, वामन गुडेकर, सुनील सोनवणे, रवींद्र बोदडे यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.
शाहीर अण्णाभाऊ साठे यांचं कार्य महाराष्ट्रासाठी अतिशय मोलाचं आहे आणि त्यांनी साहित्यातून, आपल्या शाहिरीतून स्वातंत्र्यपूर्व काळात इंग्रजांनी जे जुलम केले त्या विषयावर आपल्या गायनातून आणि शाहिरीतून जनजागृती केली आणि लोकांना स्वातंत्र्य संग्रामात सामील करून घेतले. त्यानंतर मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अण्णाभाऊ साठेंचं काम, अण्णाभाऊ साठेंनी केलेली लोकांची चळवळ, कामगारांसाठी निर्माण केलेली चळवळ ही अतिशय महत्त्वाची आहे आणि मोलाचं काम आहे. त्यामुळे आम्ही काँग्रेस पक्षातर्फे त्यांच्या या कार्याची दखल शासनाने घ्यावी, त्यांच्या साहित्याची दखल शासनाने घ्यावी आणि त्यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर करावा अशी आमची मागणी आम्ही माननीय राष्ट्रपती, माननीय राज्यपाल, माननीय मुख्यमंत्री यांना उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत केलेली आहे.